नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता येणार नवीन योजना, महिलांना मिळणार मोठी संधी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारने यावर्षी अनेक नवनवीन योजना आणलेल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र असणाऱ्या महिलांना त्यांनी दर महिन्याला दीड हजार रुपये देणार असल्याचे सांगितले. आतापर्यंत या योजनेचे तीन हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. सरकारच्या या योजनेचे संपूर्ण राज्यभर कौतुक होत आहे, परंतु या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर भार पडत आहे आणि कर्जदात्यांच्या पैशातूनच हे योजनेचे पैसे जात आहेत, अशी टीका विरोधकांनी केलेली आहे. त्यांना काम द्या अशी मागणी देखील विरोधकांनी केली आहे. तरी देखील महायुती सरकारने या सगळ्यांकडे अजिबात लक्ष न देता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरूच ठेवली आहे. तर मित्रांनो, अशातच आता महिलांसाठी सरकारकडून आणखी एक नवीन योजना आणली जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेनंतर आता भाजप नेते डोंबिवलीकर आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सक्षम भगिनी उपक्रमांची सुरुवात केली आहे. सरकारच्या या उपक्रमाअंतर्गत महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी देणार आहेत. तर या उपक्रमाअंतर्गत जवळपास पाच हजार पेक्षा अधिक महिलांनी सहभाग देखील घेतलेला आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री योजना आणली, त्यामुळे महिलांना आर्थिक मदत देखील केली जात आहे. परंतु आता नवीन सक्षम भगिनी उपक्रमांची सुरुवात केलेली जात आहे. महिलांना आत्मनिर्भर बनवणे आणि त्यांना रोजगार मिळणे हा या योजनेचा मुख्य योजना आहे. डोंबिवलीतील महिलांच्या बचत गटांना विना भांडवल उत्पादनाची संधी मिळवून देण्यासाठी नवरात्रीच्या निमित्ताने या उपक्रमाचे उद्घाटन देखील करण्यात आले आहे. तर या योजनेमध्ये आतापर्यंत पाच हजार पेक्षा जास्त महिलांनी सहभाग देखील घेतलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत शहरातील महिलांनी तयार केलेले पदार्थ, वस्तू ऑर्डरनुसार ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचे काम देखील केले जाणार आहे. त्यामुळे महिलांना गरज वस्तू तयार करण्याची आणि कोणालाही त्रास न देता उत्पन्न मिळवण्याची चांगली संधी निर्माण झालेली आहे. या उपक्रमांमुळे महिलांना मोठ्या प्रमाणात बनण्यास मदत होईल, असे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितले आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.